नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कवयित्री डॉक्टर अरुणा ढेरे यांची अतिशय सुंदर कविता. कवितेचे शीर्षक आहे अनय. चला तर पाहूया. नक्षत्राच्या गावातून उतरली होतीस तू त्याच्या घरात. नक्षत्राच्या गावातून उतरली होतीस तू त्याच्या घरात. मेघश्याम आभाळाची ओढ तुझ्या रक्तातच होती हे समजलं होतं त्याला अगदी पहिल्यापासून. तुझ्या बायपणाची जात विजेची शेजेला घेता न येणारी. तुझ्या बायपणाची जात विजेची शेजेला घेता न येणारी ओळखून होता तो आतून आतून खोल मनातून. तुझ्या झिळमिळ स्वप्नांच्या मोरपिसांना त्याने कधी देऊ पाहिले नाहीत आपले डोळे. तुझ्या झिळमिळ स्वप्नांच्या मोरपिसांना त्याने कधी देऊ पाहिले नाहीत आपले डोळे. आणि नाही गढूळ केले कधी तुझ्या देहात हिंदकळणारे धुंद मधीर निळे तळे. त्याच्या मृण्मय आयुष्यात उमटली होती अमराचा आळता लावलेली तुझी पावले. त्याच्या मृण्मय आयुष्यात उमटली होती अमराचा आळता लावलेली तुझी पावले. घरात तुझ्या असण्याचा अविनाशी गंध होता, काटोकाट भरून होता तो नुसत्या तुझ्या आसपास वावरण्याने. तुझ्याशी खोलवर कृतज्ञ होता, तुझ्याशी खोलवर कृतज्ञ होता. पाहिलं त्याने तुला उंच बेभान उसळताना, रात्रीच्या रसज्ञ काळ्या अंधारात मिसळताना, मधुर विषाचे घोट खुळ्या ओठाने आकंठ घेताना, पिसावताना, रसावताना, अस्तित्वाचा कण न कण प्रेमाच्या चेहऱ्यावर उत्कट उधळून देताना. कळली त्याला तहान तुझ्या तृप्तीला लागलेली अतृप्तीची. कळली त्याला तहान तुझ्या तृप्तीला लागलेली अतृप्तीची. दुःखाचं नख लागलेल्या काळजाची तडफड कळली शर्तीची. कळली कशी असते प्रेमात स्त्री भरतीची आणि सरतीची. तू हरलीस हे त्याला कळलं, पण निरर्थाच्या वाटेवर हरवली नाहीस. तू हरलीस हे त्याला कळलं, पण निरर्थाच्या वाटेवर हरवली नाहीस. स्वत्व सांभाळून उरलीस तशीच हेही कळलं. त्यानं पुढे होऊन तुझ्या पापणीवरचा शोक टिपला. त्यानं पुढे होऊन तुझ्या पापणीवरचा शोक टिपला. त्या क्षणी, त्या क्षणी राधे तुला तुझा पुरुष भेटला. पुरुष जो क्षमा करून नाही ऋणी करत, पाठ फिरवून नाही उणी करत, घेतो समजून, सावरतो, आवरतो, उराशी धरतो. आपल्या नसलेल्या स्वप्नांसाठीही आपल्या काळजाचं घर करतो. राधे पुरुष असाही असतो. राधे पुरुष असाही असतो.